3 मार्च जागतिक कर्णबधिर दिनानिमित्त धन्वंतरी रिहॅबिलिटेशन सेंटरच्या वतीने कर्णबधिर मुलांची जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत कर्णबधिर मुलांसोबत पालक, शिक्षक, थेरपिस्ट आणि ऑडिओलॉजिस्ट यांनी सहभाग घेतला. समाजात कर्णबधिर मुलांविषयी आवश्यक तेवढी जागरूकता नसल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. जन्मतः कर्णबधिर असलेल्या मुलांसाठी कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी मोठे वरदान ठरू शकते. या सर्जरीच्या माध्यमातून ते ऐकू व बोलू शकतात आणि इतर मुलांप्रमाणेच सुदृढ जीवन जगू शकतात. त्यामुळे नवजात बालकाच्या कानाची तपासणी त्वरित करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, असा संदेश या रॅलीतून देण्यात आला. रॅलीची सुरुवात धन्वंतरी रिहॅबिलिटेशन सेंटरपासून झाली आणि ती राजापेठ येथे पोहोचली. नवजात बालकाच्या कानाची तपासणी झालीच पाहिजे, कॉक्लिअर इम्प्लांट हेच आमच्या मुलांचे वरदान, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. धन्वंतरी रिहॅबिलिटेशन सेंटरच्या मुलांनी, पालकांनी, शिक्षकांनी व थेरपिस्टनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. मोरे हिअरिंग स्पीच थेरपी सेंटरचे ऑडिओलॉजिस्ट डॉक्टर लक्ष्मण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली पार पडली. राजापेठ ते नवाते येथील धन्वंतरी रिहॅबिलिटेशन सेंटर येथे रॅलीची सांगता झाली. जागतिक कर्णबधिर दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला पालकवर्ग आणि समाजातील विविध क्षेत्रातील मंडळींनी उपस्थिती लावली. राम शिंदे, अमोल इंगोले, अमोल बानोडे, शुभम जुमडे, प्रशांत लांडे, सुभाष टेकाम, शेखर घटी, भारत मोहोळ, स्वप्नील खडसे, अमोल डोंगरे, दानिश खान, प्रांजली शिंदे, मेहविश खान, भारती इंगोले, हर्षा काजळीकर, सुनीता टेकाम, माधुरी बानोडे, चित्रा घटी, मनीषाताई, पूजा खडासे, माधुरी डुकरे, प्रियंका देशमुख, दिनेश डोद यांच्यासह थेरपिस्ट प्रियंका बाविस्कर, जयश्रीताई, पूजा भोपाळे, राधा निंबोळकर, शीतल कालकर, प्रियंका गाढवे, वैशाली भुयार आदींनी सहभाग घेतला. या उपक्रमाच्या माध्यमातून कर्णबधिर मुलांसाठी योग्य उपचार आणि जनजागृती करण्याचा निर्धार करण्यात आला.